प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा आजचा रिव्ह्यू बघताना तुमच्या तोंडाला पाणी सुटणार आहे हे मात्र नक्की. तर सुरुवातीला आपण बघतोय अर्जुन सायली रस्त्याने जात असतात तेव्हा अर्जुनला असं वाटत होतं की सायलीच्या खांद्यावर हात ठेवू की नको ठेवू. रस्त्याने जाताना एक माणूस म्हणतो, ओ साहेब, अहो तुमचीच बायको आहे ना, अहो ठेवा की खांद्यावर हात, मग अहो टाका टाका बिंदास हात टाका, एवढं काय घाबरताय. <laughs> खरं तर असं रस्त्याने कोणी सांगत नाही, पण मालिकेत काही होऊ शकतं. तर आता अर्जुनने सायलीच्या खांद्यावर हात ठेवायचा की नाही पुन्हा विचार सुरू केलाय. मग सायली मनात विचार करत असते, ते दादा बरोबर बोलताय, ठेवा ना हक्काने माझ्या खांद्यावर हात. बाय the way हे ती मनात बोलतीये हां. मग आता त्या काचेतनं ती अशी हळुवारपणे बघत असते अर्जुनकडे आणि मग रस्त्याने स्पीड ब्रेकर आल्यामुळे सायली ब्रेक दाबते आणि मग अर्जुन तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि दोघंही असे स्माईल करताय. फायनली अर्जुन आणि सायली त्यांच्या व्हेन्यूवर पोहोचले. आता सगळ्या गोष्टी पटपट करायच्या आहेत यांना. अर्जुन खाली उतरतो आणि म्हणतो, इथे का आलोय आपण? सायली म्हणते, चला चला लवकर चला, तुम्ही असं प्रश्न विचारण्यात वेळ घालणार आहात का? आपल्याकडे फक्त तेरा मिनिट आणि बावीस सेकंद आहेत. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून प्रत्येक क्षणांचा आनंद घेणार आहात की प्रश्न विचारणार आहात? अर्जुन म्हणतो, I think second option better आहे. सायली मग चला म्हणते अर्जुनला आणि गेल्या गेल्या उसाचा रस पिताय दोघे जण. आता अर्जुन म्हणतो, हे काय आहे? मग आता सायली म्हणते, welcome drink. <laughs> Arjun म्हणतो, हम्म मस्त आहे हे. आणि दोघेही जण उसाचा रस एन्जॉय करताय. सायली म्हणते, ही तर फक्त सुरुवात आहे, आता तुम्हाला असे भरपूर आनंदाचे धक्के मिळणार आहेत. अर्जुन विचार करतोय, म्हणजे ही तर पंधरा मिनिटाची डेट असणार आहे. फॅन्टॅस्टिक. बघा, जे चांगले वागतात त्यांच्या आयुष्यात काय सुरू आहे आणि जे वाईट वागतात त्यांच्या आयुष्यात काय सुरू आहे. इकडे चैतन्य या साक्षीला खूप प्रश्न विचारत असतो, तू त्या दिवशी खून झाला त्या दिवशी ऑफिसमध्ये होतीस की कुठे होतीस, साईटवर होतीस? मग आता ही साक्षी म्हणते, साईटवर होते मी. किती वाजेला तू ऑफिसला गेलीस? मग ही म्हणते, दहा साडेदहा अकराच्या दरम्यान मी ऑफिसला गेले होते बघ, हां अकरा वाजता. मग आता चैतन्य म्हणतो, अगं नक्की तू तिकडेच गेली होतीस ना? मग साक्षी म्हणते, अरे नाही, हायवेच्या कन्स्ट्रक्शन जवळ गेले होते मी नंतर, म्हणजे कदाचित हां बहुतेक. मग चैतन्य म्हणतो, तू दिवसभराचं काही प्लॅनिंग केलं होतंस का? साक्षी मनात विचार करत असे, केलं होतं ना प्लॅनिंग. मधुकर पाटील बाहेर गेल्यानंतर आश्रमाचे पेपर शोधायचे होते प्रियाला आणि मला, आता ही तुला कसं सांगू? चैतन्य म्हणतो, अगं काय गं, मी काय विचारतोय? साक्षी म्हणते, हो हो केलं होतं ना प्लॅनिंग, केलं होतं मी, म्हणजे ज्या ज्या मीटिंग माझ्या काही होत्या ना त्या दिवशी त्याच फक्त. मग चैतन्य म्हणतो, ठीक आहे, मग तुझ्या ऑफिसच्या शेड्यूलमध्ये सगळं लिहिलेलं असेल, म्हणजे आता तुझ्या ऑफिसचं C C T V footage वगैरे बघूयात आपण, तू कधी आलीस कधी गेलीस, अगं सगळं पिक्चर क्लिअर होईल आपल्याला, मग बेस्ट आहे आता हे. अगं पण तू त्या दिवशी ऑफिसमधनं डिरेक्टली पार्टीला गेली होतीस का? आता ही साक्षी मनात विचार करत असे, अरे यार हा असेच प्रश्न विचारत राहिला ना तर अर्जुनच्या आधी यालाच कळेल की विलासचा खून मीच केलाय ते. मग साक्षी म्हणते नाही अरे ते काय झालं माहिती आहे का. मग तेवढ्यात चैतन्याला फोन येतो, कोणीतरी त्याला मीटिंगसाठी बोलवत असतं आणि तिकडनं मग तो माणूस म्हणतो कॅन्सल करायची आहे का मीटिंग. चैतन्य म्हणतो अरे नको नको, आपण उद्या ठरवली होती ना, पण ठीक आहे मी पोहोचतो, काही हरकत नाही आहे, तू नको कॅन्सल करू. आणि मग चैतन्य साक्षीला म्हणतोय अगं सॉरी मला ना जरा जावं लागेल. साक्षीला तर हेच हवं होतं, ती लगेच म्हणते it's okay बाबा. चैतन्य म्हणतो पण आपण हे सगळं करतोय हं मी आल्यावर. मग साक्षी ठीक आहे असं म्हणते. चैतन्य निघून गेल्यावरती ही विचार करत असते, अरे यार या चैतन्याला दाखवण्यासाठी कुठून खोटे पुरावे आणू मी यार, काय चाललंय माझ्या आयुष्यात काहीच कळत नाहीये मला. आता इकडे मात्र सायली अर्जुनचा उसाचा रस पिऊन झालाय, सायली नुसती पळते अर्जुनला घेऊन. <laughs> खूप छान दाखवलंय त्यांनी. चला चला, अर्जुन म्हणतो आता कुठे? सायली म्हणते पुढचं सरप्राईज. आता लगेच पुढच्या त्या गाडीवर गेले ते आणि मग सायली म्हणते पुढचं सरप्राईज आहे. आता अर्जुन म्हणतो दहाच मिनटं राहिले आणि पुढचं. आता लगेच पावभाजी हजर झाली. अर्जुन म्हणतो पण हे, सायली म्हणते मला माहिती आहे तुम्ही बाहेरचं खात नाही, पण इथली पावभाजी थोडीशी वेगळी आहे, तुम्हाला आवडेल. आता अर्जुन म्हणतोय तुम्ही प्लॅन केली आहे ना मग छानच असेल. आता ते दोघे जण पावभाजीचा पण आनंद घेताय. मी म्हटलं होतं ना प्रेक्षकांनो तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. आज कोण कोण पावभाजी खाणार आहे सांगा बरं. <laughs> पण प्लीज बाहेर नका खाऊ हा, बाहेर खूप घाण वातावरण आहे सध्या. असो, पण आता हे रविराज खूप चिडलेले असतात. सुमन म्हणत असते भाऊजी काय झालं, तुम्ही काय एवढे चिडलायत? आता ही प्रिया विचार करत माझी तर आज दिवाळी आहे, घरात जोरदार फटाके फुटणार आहे. मग या नागराजचं रॉकेट घराच्या बाहेर झुम, हिला खूप मजा वाटते आज. आता तेवढ्यात नागराज येतो आणि मग हे रविराज खूप तमाशा करतात. आता नागराज आल्याला म्हणतो काय झालं, एवढा सिरियसनेस काय आहे? अगं सुमन मला जेवायला वाढतेस ना तू, काही प्रॉब्लेम झालाय का? मग आता ही सुमन नुसती त्याच्या तोंडाकडे बघत असते. नागराज म्हणतो काय गं सुमन, तू काहीतरी गोंधळ घालून ठेवलेला दिसतोय, अरे काय झालं, कोणी बोलत का नाहीये? आता रविराज नागराजच्या समोर असे उभे राहतात आणि सणकन त्याच्या कानाखाली वाजवतात. नागराजला काही कळेच ना काय झालं. तो म्हणतो का काय झालं दादा, मी काय केलं? सुमन म्हणते भाऊजी काय झालं, तुम्ही का मारलं यांना, काय केलं यांनी? आता रविराज त्या नागराजची कॉलर धरतात आणि म्हणतात मी आणि अर्जुनने ज्या गुन्हेगाराला जेलमध्ये टाकलं तू त्या गुन्हेगाराला सोडवायसाठी धडपड करतोयस. तुला सांगितलं होतं नागराज मी त्या महिपतशी कसलेही संबंध ठेवले तर मी तुला सोडणार नाही म्हणून. आता त्यांनी त्याची कॉलर सोडली आहे नागराजची. नागराज खोकलत असतो आणि म्हणत असतो नाही रे दादा, मी काही लपवलेलं नाही आहे तुझ्यापासून, तुला काहीतरी चुकीचं सांगितलंय कोणी, मी काही केलेलं नाही आहे अरे दादा. रविराज म्हणतात की हे बघ, मला हे सगळं त्या अरविंद पवारने सांगितलंय, त्या महिपत शिखरेच्या वकिलाने. त्याने मला स्पष्ट सांगितलंय की साक्षी शिखरेपेक्षाही जास्ती तू या केसमध्ये जास्ती लक्ष घालतोयस आणि तू नाही म्हणतोयस की तू महिपत शिखरेचा साथीदार नाहीयेस. तेव्हा नागराज म्हणतो नाही तसं नाही आहे रे दादा. आता प्रिया अशी बाजूला उभी राहून बघत असते सगळा तमाशा.
रविराज म्हणत असतात की आता तू कसलंही स्पष्टीकरण देऊ नकोस. नागराज म्हणतो अरे दादा ऐक माझं दोन मिनटं तर बोलू दे ना मला. आता रविराज आधी म्हणतात हां बोल बोल बोल, तुला काय बोलायचं आहे ते बोल. आता नागराजला काही सुचे ना काय बोलावं. मग रविराज म्हणतात की तू आता कसलं स्पष्टीकरण देऊच नकोस मला नागराज. खरं हे की तू एका गुन्हेगाराला सोडवून खूप मोठा गुन्हा करतोयस. माझ्या घरामध्ये गुन्हेगाराला जागा नाहीये आणि तो माझा सख्खा भाऊ असला ना तरीही मी त्याला घरात जागा देणार नाही. आता प्रिया अशी बघतीये म्हणजे तिला लक्षात आलंय नागराजला आता घराबाहेर काढतील. ते काढतात पण पुढे काय होतं ते बघा. आता इकडे पुन्हा अर्जुन सायलीचं सीन दाखवलाय. आता जेवता जेवता म्हणजे ते पावभाजी खाता खाता अर्जुनला असं दिसतंय की सायलीच्या तोंडाला काहीतरी लागलंय, म्हणून तो ते त्याच्या हाताने असं काढतो आणि दोघे एकमेकांकडे रोमॅन्टिक होऊन बघत असतात. आता हा सीन बघताना तुम्हाला भारी वाटेल, पण हे सगळं अर्जुनचं इमॅजिनेशन होतं. <laughs> म्हणजे तो हे सगळं स्वप्नात इमॅजिन करतोय, काहीतरी लागलेलं आहे सायलीच्या तोंडाला. पण आता सायली त्याला म्हणते सर काय झालं? मग अर्जुन हसूनच तिला खुणवतो की तुमच्या चेहऱ्याला काहीतरी लागलंय. मग सायली ते पुसते. हे जरा घाई गडबडीत झालं असं नाही वाटत आहे का प्रेक्षकांना? पण आवडतोय ना तुम्हाला रिव्ह्यू बघायला आणि ऐकायला? मग एखादा लाईक करून टाका की आपल्या रिव्ह्यूला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हां. मग आता सायली ते पुसते आणि अर्जुनकडे बघते, गेलं ना? मग अर्जुन स्माईल करून तिला सांगतो हो गेलं. आणि मग पुढे सायली घड्याळ बघते, म्हणजे मोबाईलमध्ये बघते आणि म्हणते अरे बापरे आता फक्त दहा मिनटंच उरली आहे आपल्याकडे. अर्जुन म्हणतो आता काय पुढे? सायली म्हणते आता पुढचं सरप्राईज, चला चला. आणि पुढचं सरप्राईज म्हणजे बर्फाचा गोळा आहे, खूप मस्त. अर्जुन म्हणतो वाव बर्फाचा गोळा. तुम्हाला माहिती आहे मिसेस सायली, कॉलेजमध्ये असताना ना रोज मी गोळा खायचो, आमच्या कॅन्टीनमध्ये मिळायचा गोळा. मग आता सायली म्हणते माहिती आहे मला, पंकज दादानेच सांगितलंय मला, म्हणून तर मी तुम्हाला गोळा खायला आणलाय ना. पण गोळा असा कॅन्टीनमध्ये नसतो हां खायचा, गोळा असा गाडीवर खायचा असतो, अगदी चविष्ट असतो तो. ते काय म्हणतात आजचं तुमचं डेझर्ट आहे हे. मग आता अर्जुन म्हणतो वाव भारीच. आणि मग आता सायली सांगते दोन कालाकट्टा. अर्जुन म्हणतो तुम्हाला माझं फ्लेवर पण माहिती आहे आवडतं. सायली म्हणते हो मग. <laughs> आणि मग दोघांनी बर्फाच्या गोळ्याचा आनंदही लुटला आहे. जे जे टी टी एमचे फॅन आहेत ना प्रेक्षकांनो, त्यांना आजचा एपिसोड खूप आवडेल किंवा कदाचित कोणाला बोरही वाटेल, पण अशी डेट ना प्रत्येक आहोनी आणि मिसेसनी करायलाच हवी. छान वाटतं हो एकमेकांसोबत वेळ घालवला की. तसं तर आपण घालवतोच म्हणा, <laughs> नवऱ्याला फिरायला नेल्याशिवाय आपण सोडतच नाही. असो, तर आता या दोघांनी बर्फाचा आनंद लुटलाय. पण आता इकडे मात्र रविराज नागराजला म्हणतात चल निघ घरातून. सुमन म्हणत असते असं करू नका हो भाऊजी. पण आता रविराज त्याला धक्का मारतात आणि म्हणतात निघ या घरातून नागराज, या घरात पुन्हा यायचं नाही. सुमन म्हणत असते भाऊजी असं करू नका हो. प्रिया मुद्दाम मध्ये मध्ये चापलूसी करत असते, बाबा असं नका करू हो, अहो आपल्या काकांना कोण आहे आपल्याशिवाय, असं त्यांना घराच्या बाहेर काढू नका हो. नागराज म्हणतो माझं ऐकून तरी घे ना दादा, मी काय सांगतोय ते प्लीज. प्रिया म्हणते बाबा ऐकून तरी घ्या ना त्यांचं. पण आता रविराज निघ असंच म्हणत असतात त्याला. मग सुमन त्यांच्या पाया पडते आणि म्हणते भाऊजी असं नका हो करू, माझ्यावर दया करा, असं नका करू, यांना घराच्या बाहेर काढू नका. नागराजला खूप हेल्पलेस फील होत असतं आता.
आता हे रविराज म्हणतात, सुमन अगं उठ, काय करतेस? सुमन म्हणते, भाऊजी मी पाया पडते तुमच्या, भीक मागते हवं तर तुमच्याकडे, मला माहिती आहे यांनी खूप मोठी चूक केली आहे, पण त्यांना त्यांच्या चुकीची एवढी मोठी शिक्षा नका हो देऊ. आता सुमन गयावया करायला लागते, त्यामुळे नागराज काही आज घराच्या बाहेर जात नाही प्रेक्षकांनो. पण नागराजला मात्र खूप संताप येतोय आता. पण आता हे त्याला कळेल का प्रियानेच हे केलंय असो. पण आता इकडे हा अर्जुन म्हणत असतो, आहा हा कसला मस्त वाटतोय बर्फ, म्हणजे मिसेस सायली स्वर्ग असतो की नाही मला माहिती नाहीये, पण आता या क्षणाला मला हा स्वर्गच वाटतोय, हेवन आहे हेवन. सायली म्हणते, नुसतं असं उभं राहू नका, पटापट खा लवकर. <laughs> अर्जुन बरं बरं तो बर्फ खातोय. मग आता सायली विचार करते, अजून माझ्याकडे अजून माझ्याकडे फक्त पावणे सहा सेकंद आहेत, काहीतरी राहून गेल्यासारखं वाटतंय, काय करता येईल काय करता येईल. आणि मग आता सायलीचं लक्ष समोर जातं, दोन कप म्हणजे एक कपल असतं, ते डान्स करत असतात आणि समोरच्या लोकांकडनं पैसेही घेत असतात त्या कला सादर करायचे. मग सायली विचार करते की नक्कीच काहीतरी तिथे होईल आणि मग तिथे जाऊन ती त्यांना काहीतरी सांगते. अर्जुन तिथेच बर्फाचा गोळा खात उभा असतो. मग आता तिकडनं आवाज देते ती अर्जुनला, आहो इकडे या ना. बरं आता अर्जुनला कळत नाहीये का ही चार चौघात पण याला आहो आहो म्हणतीये. <laughs> एनिवे मग अर्जुन तो बर्फाचा गोळा खात खातच तिथे येतोय. मग सायली म्हणते बसा ना इथे. आता अर्जुन म्हणतो रस्त्याच्या मध्ये. सायली म्हणते रस्त्याच्या मध्ये नाही हो, असा विचार करा हे प्रेक्षागृह आहे आणि तुम्ही प्रेक्षक आहात. अर्जुनला काही ते बोलता येईना, प्रेक प्रेक काय. अर्जुन म्हणते आहो म्हणजे हे थिएटर आहे, थिएटर म्हणजे तुम्ही प्रेक्षक आहात आणि इथे तुमच्यासाठी खास कार्यक्रम लावलाय तुमच्या मनोरंजनासाठी, बसा हो बसा. अर्जुन आता तिथे बसलाय खुर्चीवर. अर्जुनला खूप स्पेशल फील होत आहे हां, आणि होणारच, सायलीने डेटच तशी प्लॅन केली आहे. <laughs> भारी वाटतं ना, बायकोने डेट स्पेशल प्लॅन केली आहे बाबा. <laughs> असो, तर आता हे कपल कधी तू या गाण्यावरती डान्स करून दाखवताय, तर इथे सायलीबाई स्वतःला आणि अर्जुनला इमॅजिन करताय या गाण्यामध्ये. कसलं भारी गाणं आहे ना प्रेक्षकांनो, स्वप्नील जोशी यांचं गाणं कधी तू. तर सायली इमॅजिन करते की अर्जुन आणि ती दोघेही जण या गाण्यावर डान्स करताय. तर गाण्याचं पहिलंच ध्रुवपद त्यांनी लावलंय, कारण वेळेची कमतरता आहे ना. आणि मग टाळ्या वाजवल्यावर सायलीचं हे स्वप्न तुटतं आणि ती गालातच हसायला लागते. मग अर्जुन म्हणतो वा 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 फॅन्टॅस्टिक, आणि या दोघांचंही अर्जुन सायली कौतुक करतात. सायली म्हणते आभारी आहे हं, एवढ्या कमी वेळात तुम्ही आमच्यासाठी ही कला सादर केली. आणि सायली त्यांना काही पैसे देते. आता अर्जुनही त्यांना thank you म्हणतो. सायली म्हणते चला चला आता आपल्याकडे फक्त दोन मिनिट चौदा सेकंद आहे. अर्जुन म्हणतो एक एक मिनिट मिसेस सायली, मला दहा सेकंद द्या फक्त, माझा मूड ऑफ होता म्हणूनच तुम्ही हे सगळं प्लॅन केलं ना. मग आता सायली म्हणते हम्म, तुमच्या मनात ना चैतन्य सरांचे विचार जातच नव्हते, तुम्हाला खूप त्रास होत होता, पण मग तुमच्या चेहऱ्यावर हसू आणायचं होतं ना मला, म्हणून मी हे सगळं केलं.
तुम्हाला त्रास होत होता ना, तुमच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी आणखीन मी काय करणार होते? आणि आता अर्जुन सायलीकडे असा नुसता बघत राहतोय. पण आता प्रेक्षकांनो, यांनी पुढे आपल्यावर बॉम्बच टाकलाय, कारण आता हा चैतन्य सुभेदारांच्या घरी आलाय आणि त्या सगळ्यांना सांगतोय, सुभेदार कुटुंबाला, हे सगळे जेवायला बसलेले असतात. चैतन्य म्हणतो, प्रताप काका, कल्पना मावशी, मला जेव्हापासून आठवतं तेव्हापासून तुम्हीच माझी फॅमिली आणि आयुष्य आहात. मी आता माझ्या पुढच्या आयुष्याला सुरुवात करतोय, माझ्या पुढच्या आयुष्याच्या प्रवासाला मी सुरुवात करतोय, मला तुम्ही आशीर्वाद द्या. मी आणि साक्षी साखरपुडा करतोय. आता हे पाहिल्यावर सगळं सुभेदार कुटुंब ब्लॅक अँड व्हाईट झालंय, म्हणजे या सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलाय. पण अर्जुन नक्कीच चैतन्याला यातून सावरेल आणि त्या साखरपुड्यात सगळं काही रिव्हील करेल असं मला वाटतं. तुमच्या कमेंट्स मला आवर्जून कळवा. आणि हो, रिव्ह्यूला लाईक करत आहात ना, प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ठरलं तर मग या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी धन्यवाद.